तसेच मित्रांनो, अशा प्रकारच्या ऑर्डरच्या सत्यप्रती मिळवण्यासाठी जर आपण एखादा अर्ज दाखल केलेला असेल आणि सदर अर्ज हा ज्यावेळेस आपण दाखल केला त्यावेळेसपासून ते सदरच्या प्रमाणित प्रती म्हणजे सदरच्या आदेशांच्या प्रमाणित प्रती जेव्हा तुम्हाला मिळतील तेव्हापर्यंतचा कालावधी म्हणजेच की अर्ज दाखल केल्यापासून त्या सत्यप्रती तुम्हाला ज्यावेळेस मिळतात तिथपर्यंतचा कालावधी हा या कायदेशीर अपील दाखल करण्याच्या पिरियडमधून वगळला जाणार. म्हणजे सदरचा कालावधी हा तुमच्या अपिलासाठी गृहीत धरला जाणार नाही, म्हणजे तो माफ केला जाणार. म्हणजेच तुम्ही 1 तारखेला जर अर्ज दिलेला असेल आणि सदर अर्जाची प्रत ही तुम्हाला जर 25 तारखेला मिळाली तर 1 ते 25 या दिवसांचा कालावधी हा तो अपिलामध्ये गृहीत धरला जाणार नाही. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अर्ज दाखल केला तो दिवस म्हणजे त्याच्या आधीचा दिवस तो दिवस आणि ज्या दिवशी तुम्हाला कॉपी मिळाली तो दिवस वगळता त्यानंतरचा दुसरा दिवस, तिथून तुमचं हे अपील दाखल करण्याचं लिमिटेशन कालमर्यादा ही सुरू राहणार.